गुजरातमधून वैजापूर तालुक्यातील पाराळा गावात विविध कंपन्यांचे एकसारखे पॅकिंग असलेले बनावट खते विक्रीसाठी आणल्याची माहिती एका जागरूक शेतकऱ्याने कृषी विभागाला दिली. त्या माहितीच्या आधारे कृषी अधिकाऱ्यांनी गोदामावर छापा टाकला. या प्रकरणी महादेव ॲग्रो सर्व्हिसेसचा विक्रेता आकाश सोमनाथ जगताप याच्या विरुद्ध शिऊर पोलीस ठाण्यात शनिवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सध्या शेतकरी रब्बी हंगामात व्यस्त आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीमुळे बनावट खत विक्रेत्यांवर कारवाईची मोहीम काहीशी शिथिलच राहिली. पराळा येथील एका शेतकऱ्याने खत निरीक्षक जगदीप वाघमारे यांना शेतीमालाच्या दुकानात बनावट खताची विक्री होत असल्याची माहिती दिली. त्यानंतर कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, निविष्ठा गुणवत्ता नियंत्रक संचालक सुनील बोरकर, मुख्य गुणवत्ता नियंत्रक प्रवीण देशमुख, विभागीय सह कृषी संचालक डॉक्टर तुकाराम मोटे, प्रकाश पाटील, जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय गुणवत्ता नियंत्रण अधिकारी आशिष काळुसे, पंकज ताजने, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी हरिभाऊ कटोरे, दिनकर जाधव, जगदीप वाघमारे यांच्या पथकाने विक्रेत्याच्या गोदामावर छापा टाकला. मात्र ही परिस्थिती समोर येईपर्यंत या विक्रेत्याने किती खतांची विक्री केली याची ठोस माहितीही कृषी विभागाकडे उपलब्ध नव्हती. संशयित विक्रेते जगताप यांच्या ई पॉस मशीनवर खत विक्रीची कोणतीही नोंद आढळून आली नाही. याशिवाय खत विक्रीचे कन्फर्म बिलही त्यांना मिळाले नाही. कच्च्या बिलावरच त्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिले. कच्च्या बिलावरच खताची विक्री केल्याचे सांगितलं. पथकाने कच्ची पावती बुक जप्त करून खत विक्री केंद्र बंद करण्याचे आदेश दिले. प्रत्येक खताचे बारा नमुने तपासणीसाठी घेण्यात आल्याचे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी हरिभाऊ खोळ यांनी सांगितले. गुजरातमधून बनावट खताची विक्री करण्यासाठी ट्रक आला होता. त्या ट्रकमधून खत कुठून आणि किती विक्रेत्यांना देण्यात आले याचा तपास सुरू आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur.